नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत की खास करून फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यामध्ये कोणती पिकं घ्यायला पाहिजेत की जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त फायदा मिळू शकतो किंवा मार्केटचा आपल्याला लाभ घेता येऊ शकतो. याच्यामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे पण पाहणार आहोत की कोणती पिकं सध्या थांबवायला पाहिजेत की जेणेकरून शेतकरी अडचणीत येऊ नये, त्यासोबत कोणत्या पिकांची लागवड जास्त होते जेणेकरून ते सुद्धा पिकं टाळावीत किंवा त्यांचा लागवडीचा कालावधी बदलावा, त्यासोबत कोणत्या पिकाला तेजी येऊ शकते आणि जास्त येण्याची शक्यता आहे. तर ह्या सगळ्याच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर एक विनंती असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे सगळ्या पिकांची माहिती तुम्हाला सविस्तर समजेल. आणि जे शेतकरी आपल्या Green gold agri चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आता मी इथं तुम्हाला काही पिकं सांगणार आहे. किती पिकं सांगणार आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच, पण आपण अगोदर हे पाहणार आहोत की सध्याच्या कालावधीमध्ये कोणत्या पिकांची लागवड ही आपल्याला टाळायची आहे आणि त्याचे कारणंसुद्धा सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली टोमॅटो. टोमॅटो का टाळायचे? तर पहिली गोष्ट, लागवड ही साधारणतः फेब्रुवारी महिना, जानेवारी अर्धा आणि फेब्रुवारी अर्धा या कालखंडामध्ये लागवड थोडीशी वाढलेली आहे. दुसरी गोष्ट, जवळजवळ राजकीय जर पॉलिटिकल व्ह्यू जर पाहिला तर टोमॅटो शेतकऱ्यांना अडचण येऊ शकते आणि ते जाणवतंय. म्हणून सध्या मला तरी असं वाटतंय की सध्या टोमॅटोची लागवड जी आहे तात्पुरती थांबवलेली परवडेल, कारण जसं जसं न्यूजला काहीतरी येतंय तसं तसं मार्केट हे पाडलं जातंय किंवा ते पडतंय. त्याच्यासाठी आपल्या टोमॅटोचे शेतकरी आहेत ज्यांनी लागवड केलेली आहे, ठीक आहे, लागवड ज्यांनी केलेली आहे त्यांना रेट मिळेलच, पण मध्ये काहीतरी गॅप ठेवा जेणेकरून आपल्याला पुढचा जो माल निघेल त्याला रेट मिळेल. नाहीतर असं व्हायला नको की रेट वाढतोय म्हणून पुन्हा लागवडी वाढणार आणि परत रेट कमी होणार. आणि एक वेळ अशी येऊ शकते की रेट हा वाढेल पण तो पाडला जाईल, म्हणजे हाही प्रयत्न होऊ शकतो. त्यामुळं एकतर तुम्हाला लागवड करायची असेल तर जे तुमचं अपेक्षित क्षेत्र आहे त्याच्यामध्ये 50% फक्त लागवड करा. 50% लागवड जी आहे साधारणतः मे महिन्यासाठी ठेवा. मे महिन्यामध्ये हीटचा प्रॉब्लेम येतो शक्यतो, तर अशा वेळेस तुम्ही एखादं हाईटचं पीक निवडून त्याच्यामध्ये आंतरपीक टोमॅटो करू शकता किंवा सावली तयार करून आपलं तिथं टोमॅटो पीक घेऊ शकता. त्यानंतर आता जी पिकं आहेत की जी आपल्याला करायला पाहिजेत अशी पिकं, तर या पिकामध्ये मिरची तर आहेच, कारण मिरची हा अविभाज्य घटक आहे आणि प्रत्येक लागवडीनंतर जवळजवळ 100 एकरच्या लागवडीमागं जवळजवळ 20 एकर जे क्षेत्र आहे याच्यावर व्हायरस, ब्लॅक थ्रिप्स किंवा चुरडा मुरडा रोग येतोय आणि त्याचा उत्पन्नावर परिणाम होतोय. म्हणजे जे आपल्याला 1 एकरमध्ये उत्पादन निघायला पाहिजे होतं ते एकूण 3 ते 4 एकर क्षेत्रावर तेवढं उत्पादन निघते. परिणामी डिमांड जरी असली तरी सप्लाय मात्र कमीच राहतोय, त्यामुळं रेट हा तुम्हाला चांगल्यापैकी मिळेल. सध्याही 30 रुपये 35 रुपये रेट आहे. मेपर्यंत जवळजवळ 60 रुपये 65 रुपये रेट जाण्याची शक्यता आहे.
परंतु लागवड करताना सुद्धा नेहमी हे लक्षात ठेवा की आपल्याला खर्च जो आहे हा खर्च कमी ठेवायचा आहे. खर्च कमी कसा करायचा आहे हे तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन मिरचीच्या लागवडीचे व्हिडिओ पाहू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर सगळी माहिती दिलेली आहे आणि त्यानुसार तुम्ही त्याचं नियोजनही करू शकता. दुसरं पीक आहे डांगर. डांगर पीक सध्या पण लागवड चांगल्यापैकी झालेली आहे. जर तुम्ही आत्ता जरी लागवड केला तर साधारणतः 7-8 रुपये रेट मिळू शकतो. आत्ताच्या कंडिशनला 12-13 रुपये रेट चालू आहे, पण लागवड ही जास्त प्रमाणात झालेली आहे, म्हणजे एखाद्या व्यापाऱ्याच्या तुलनात्मक. तुम्हाला जर लागवड करायची असेल तर साधारणतः 1 महिन्याच्या नंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही लागवड करू शकता. यालाही तुम्हाला जवळजवळ 10 रुपये 12 रुपये रेट आरामशीर मिळून जाईल. पुणे मार्केट, नाशिक मार्केट आणि मुंबई मार्केट या तीनही मार्केटला चांगली मागणी आहे आणि तुम्ही पाहिजे तेवढा माल तिथं नेऊ शकता. तर तिसरं जे पीक आहे तर हे आहे आपलं गवार. गवार आता माहितीच आहे की बरेच शेतकरी लागवड करण्याची सगळ्यांनाच इच्छा आहे, पण लागवड करता येत नाहीत किंवा लागवड करू शकत नाहीत कारण लेबर मिळत नाही आहे. पण तरीसुद्धा जर तुमच्याकडं थोडीफार जागा असेल, तुमच्याकडे जर लेबर असेल तर तुम्ही काही प्रमाणात लावू शकता. गवारीला दरवर्षी कमीत कमी 50 रुपये 60 रुपये रेट हा मिळतो आणि या पिकासाठी लागवड खर्चसुद्धा कमी आहे. फक्त खर्च जो आहे हा लेबरचा खर्च आहे. लेबरला तुम्हाला जवळजवळ जो काही रेट तुम्हाला मिळतोय त्याच्यात जवळजवळ 30% खर्च जो आहे हा तुम्हाला लेबरला द्यावा लागतो. एवढाच एक प्रॉब्लेम आहे. बाकी मग हे पीक जे आहे सगळ्यात चांगलं आहे, सगळ्यात कमी खर्च लागतो, खत व्यवस्थापनही कमीच लागतं, थोडीशी रिस्क राहते पण इतर पिकापेक्षा कमी आहे. त्यानंतर चौथं पीक जे आहे तर यामध्ये आपलं आहे दोडकं, त्यानंतर कारलं आणि काकडी. हे तीनही पीक तुम्ही करू शकता. स्कोप जो आहे हा व्हॉलेटाईल राहणार आहे, खूप जास्त तेजी नाही, खूप जास्त मंदी पण नाही. एखाद्या आठवड्यामध्ये तुम्हाला थोडी मंदी पाहायला मिळेल, एखाद्या आठवड्यामध्ये तेजी पाहायला मिळेल आणि एखाद्या आठवड्यामध्ये चांगला रेट तुम्हाला पाहायला मिळेल. तीनही पिकामध्ये शक्यता ही सारखीच आहे. त्यानंतर पुढची पिकं ज्यामध्ये आहे कोबी आणि फ्लावर. कोबी फ्लावरचे सुद्धा डांगरसारखीच परिस्थिती आहे. या फेब्रुवारी कालावधीमध्ये लागवड भरपूर झालेली आहे, त्यामुळे सध्याची लागवड टाळावी. ज्यांच्याकडं ऊस असेल, म्हणजे ज्यांचा सुरूचा ऊस असेल किंवा खोडवा आता तुटून जायला असेल आणि खोडवा धरायचा असेल तर असे शेतकरीसुद्धा फ्लावर लागवड करू शकतात. मागे एका शेतकऱ्यांनी कमेंट केली होती की ऊसामध्ये आमच्याकडं फ्लावर जमत नाही, तर आमच्याकडं प्रत्येक शेतकरी हा ऊसामध्ये फ्लावर घेतो आणि त्याचा चांगला पैसा होतो. उलट फ्लावर जो आहे ऊसामध्ये लावण्याचे काही फायदे पण आहेत. पहिला, पाणी कमी लागतं, ऊसासोबतच आपला फ्लावर जो आहे हा पाण्यामधून भिजून निघतो. दुसरी गोष्ट, सावली तयार होते आणि तिसरी गोष्ट, अळीसारखा प्रादुर्भाव लवकर होत नाही. आणि जे प्रॉब्लेम येतो की वाढ लागतं, तर वाढ हे शक्यतो लागत नाही जर तुम्ही त्याची लागवड ही सरीच्या खालच्या बाजूला ठेवली असेल किंवा सरीच्या स्लोपला ठेवलेली असेल, जशी की आपण गवार लागलेली आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही लागवड केली तर फ्लावर कोबी ही सुद्धा लागवड सक्सेस होते आणि ती करता येते.
त्यानंतरची जी पिकं आहेत तर यामध्ये मेथी आणि कोथिंबीर. मेथी कोथिंबीर सेपरेट पिकं घेण्यापेक्षा फेब्रुवारी आणि मार्चमध्ये तुम्ही मेन पिकाच्या आंतरपिकामध्ये हे पीक घ्या, हेच तुम्हाला फायदेशीर असणार आहे. याचं कारण असं की तुम्ही जर आंतरपिकामध्ये जर केलं तर टप्प्याटप्प्याने लागवड करू शकता. थोडा थोडा माल असेल तुम्ही तो लगेच जुड्या बांधून एखाद्या आपल्या जवळच्या मोंढ्यामध्ये नेऊन विकू शकता. 5 रुपये 6 रुपये रेट आरामशीर जुडीला मिळतो कोथिंबीरीच्या. मेथी असेल तर बाजाराप्रमाणे जर आवक कमी असेल तर रेट वाढून मिळतो, जर आवक जास्त असेल तर रेट कोथिंबीरीसारखा मिळेल. त्यामुळं लागवड जर कंट्रोलमध्ये असेल आणि किंवा कमी असेल तर याचा फायदा निश्चित तुम्हाला होऊ शकतो. पण मेन पिकामध्ये जर आंतरपीक जर घेतलं तर त्याचा फायदा तुम्हाला जास्त प्रमाणात मिळू शकतो. त्यानंतर आपलं पीक आहे भोपळा. भोपळ्याला फार काही मार्केट नाही आहे, पण वेलवर्गीय पीक असल्यामुळं तुम्ही एकदम कमी जागेमध्ये चांगले चांगली भोपळं घेऊ शकता आणि याचं काही फारसं जास्त उत्पन्न नाही आहे, पण किमान आपलं पॉकेट मनी याच्यामधून होऊ शकतं, एवढा पैसा तरी याच्यातून मिळतो. त्यानंतर चवळी. चवळीसुद्धा अतिशय चांगलं पीक आहे. 20 रुपये 25 रुपये रेट चवळीलासुद्धा मिळतो. चवळीवर शक्यतो कीड जी आहे ही कमी असते, रोगराई कमी असते. फक्त त्याला रेग्युलर तुम्ही जर साधारणतः 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान एक रेग्युलर फवारणी जर ठेवली तर तुम्हाला चांगल्यापैकी उत्पादन मिळेल आणि चांगल्या क्वालिटीचं मिळेल. विशेष म्हणजे जर 10 गुंठे चवळी असेल तर तुम्हाला कमीत कमी 1 कॅरेटचा तोडा दिवसाआड आरामशीर मिळू शकतो. म्हणजे 400-500 रुपयाचा तुमचा इन्कम हा डेली होऊ शकतो साधारण 10 गुंठ्यामध्ये. याच्यानंतर तोंडलीसुद्धा आहे. तोंडलीलासुद्धा चांगला रेट आहे, जवळजवळ 30 रुपये 35 रुपये आणि 40 रुपये अशा प्रमाणात रेट सध्या तोंडलीला मिळतोय. तर तुम्ही हे पीकसुद्धा करू शकता. ज्या शेतकऱ्यांकडं मंडप असेल किंवा तारकाठीची व्यवस्था असेल किंवा बांबूची व्यवस्था असेल अशा शेतकऱ्यांनी तोंडली नक्की करा. कारण जवळजवळ आज जर पाहिलं तर 2-3 गाव मिळून एखाद्या शेतकऱ्याकडे हे पीक पाहायला मिळतंय. म्हणजे डिमांड तर आहे पण सप्लाय तेवढा होत नाही, त्यामुळं रेटसुद्धा चांगला आहे. तर तुम्ही या पिकाला नक्कीच एक पॉझिटिव्ह नजरेने पाहू शकता. विशेष म्हणजे एकदा लावल्यानंतर तुम्ही हे वर्षानुवर्ष हे पीक घेऊ शकता. त्यामुळं ज्यावेळेस तुमचं मार्केट कमी असेल त्यावेळेस तुम्ही तो आहे तसं सोडून देऊ शकता किंवा त्याची छाटणी त्यावेळेस करू शकता. आणि ज्यावेळेस मंदीमध्ये जर तुम्ही त्याची छाटणी केलेली असेल तर तेजीमध्ये तुमचा माल नक्की सापडेल. त्यामुळं हे पीक नक्की आणि नक्की करा जर तुमच्याकडं मंडप असेल किंवा तारकाठी असेल. तर मित्रांनो, आजचा हा आपला व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण असा आहे. आशा करतो की तुम्ही हा जो व्हिडिओ आहे पूर्ण पाहिलेला असेल आणि जर पूर्ण पाहिला असेल तर निश्चित स्वरूपात तुम्हाला सांगितलेल्या पिकांपैकी कोणती पिकं करायची आहेत, कोणती नाही करायची आहेत याचा तुम्हाला फायदा होईल. आणि आता आपण पाहणार आहोत की पुढं तेजी येणारी कोणती पिकं आहेत. तर याच्यामध्ये वांगी मी तुम्हाला सांगितलेलं नाही आहे, पण वांगी लागवड जर तुम्ही करत असाल तर निश्चित वांगी लागवड करा. वांगी लागवडीचे रेट जे आहे साधारण 15 एप्रिलनंतर आपल्याला चांगल्या प्रकारे वाढू शकतात आणि वाढण्याचे चान्सेस आहेत. आता प्रत्येक जिल्ह्याचं मार्केट जे आहे हे थोडं बदलतं राहतं.
आता आमचा नगर जिल्हा जो आहे, नगर जिल्ह्यामध्ये साधारणतः जूनमध्ये रेट चांगले वाढतात. पुणे, मुंबई, नाशिक हे जे मार्केट आहे या मार्केटला एप्रिलच्या नंतर रेट वाढलेले मिळतात. म्हणजे एक सगळं काही मार्केटवर डिपेंड आहे आणि डिमांड सप्लायवर अवलंबून आहे, त्यामुळं मागे पुढे होऊ शकतं, परंतु शक्यतो एक कालावधीनंतर आपल्याला रेट नक्कीच वाढलेले पाहायला मिळतात. त्यामुळं शक्यतो सांगितल्याप्रमाणेच लागवड करा. सांगितलेली पिकं जी आहेत त्यापैकी वेगवेगळी पिकं निवडून करा आणि शक्यतो पिकामध्ये आंतरपीक जर करत असाल तर निश्चित त्याचा तुम्हाला अधिक फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला काही आणखी माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा, त्यावर आपण सविस्तर माहिती पाहूयात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.